नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत. तळेगाव दाभाडे शहरातील विविध नागरी समस्यांची दखल अधिकारी घेत नसल्याने पाणी, सार्वजनिक आरोग्य, स्वच्छता आणि रस्त्यांच्या कडेला असलेल्या अनधिकृत गाड्या, टपऱ्या यासारख्या समस्यांनी नागरिक त्रस्त असल्याची तक्रार. त्याबाबत सोमवार दिनांक 1 एप्रिल रोजी तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष गणेश काकडे, जनसेवा विकास समितीचे प्रवक्ते कल्पेश भगत यांच्या नेतृत्वाखाली तक्रारदार नागरिकांनी मुख्याधिकारी एन.के. पाटील यांची भेट घेतली. तक्रारींची दखल घेत मुख्याधिकारी पाटील यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना तक्रारींचे निवारण करण्याच्या सक्त अशा सूचना दिल्या. यावेळी महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहराध्यक्षा शैलजा काळोखे, माजी नगरसेवक दिलीप खळदे, निखिल भगत, सुनील कारंडे, आशिष खांडगे, शिक्षण मंडळाचे माजी सभापती राजेंद्र दाभाडे, जगदीश कोराड, नितीन जांभळे, निरंजन जहागीरदार, प्रिया मोडक, ॲडव्होकेट साक्षी निघोजकर, संगीता दुबे, अर्चना दाभाडे, संध्या देसाई, लीना दिघे, अश्विनी कसाबे, रश्मी जगदाळे यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज या ठिकाणी गणेश भाऊंच्या मदतीने आज आम्ही या सगळ्या महिला भगिनींनी मोर्चा आज नगरपालिकेवर घेऊन आलेले आहोत. आपण पाहिलं तर गव्हर्नमेंटची गुड फ्रायडेची सुट्टी असताना सुद्धा नगरपालिकेतील महिला अधिकाऱ्यांनी तळेगावात पूर्ण तळेगावमध्ये नळाचे कनेक्शन तोडण्याचं काम सुट्टीच्या दिवशी केलं. आज सणसूद तोंडावर आलेला आहे आणि आज सगळ्यात नळ कनेक्शन जर बंद असेल तर सगळ्यात जास्त त्रास हा आमच्या महिला भगिनीला होतोय. यांना टॅक्स घेताना यांना काय वाट, टॅक्स घ्यायला कशा सगळ्यात पुढे असतात. आज सगळ्या महिला संतप्त झालेल्या आहेत. सगळ्यांच्या पाण्याचे सगळ्या भागामध्ये कमी दाबाने पाणी, पाणी योजना कधी नगरपालिकेमध्ये पाणी योजनेचा आज 2017 पासून पडलेल्या 2.5 वर्षात ते पाण्याचं जे नवीन प्रोजेक्ट आहे ते करणार होते. आज 2024 आले, कधी ह्यांचं प्रोजेक्ट होणार? सगळ्या महिला आज या ठिकाणी अक्षरशः आम्ही शाई घेऊन आलो होतो. आज जर अधिकारी भेटले असते ना तर आज आम्ही काळं फासायला सुद्धा कमी केलं नसतं. या ठिकाणी सगळ्या महिला खूप संतप्त झालेल्या आहेत. कचऱ्याचा प्रश्न पण खूप मोठा आहे तळेगाव शहरामधला, ठिकठिकाणी ढीग साचलेला आहे कचऱ्याचा. आणि दुसरा प्रश्न म्हणजे आज या ठिकाणी भाजी मार्केटमधल्या पण बऱ्याचशा भगिनी आमच्या उपस्थित आहेत. तर भाजी मार्केटमध्ये तुम्ही जर आज आपल्या तळेगावमध्ये 2-3 मंडया असताना सुद्धा रोडला कसं काय एवढं तुम्ही नगरपालिका कशी काय बसण्याची परमिशन लोकांना देते? त्यामुळे आज तळेगावची परिस्थिती बकाल झालेली आहे. तर नक्कीच आज आम्हाला सीओ साहेबांनी दिली आहे 15 दिवसाची, बघू आता काय होतं. नाही झालं तर गणेश भाऊंच्या पुढाकाराने आम्ही नक्की तळेगाव बंद नाही तर नगरपालिकेलाच टाळा ठोकायचं काम आता आम्ही पुढील काळामध्ये करणार आहे. मी शैलजा काळोखे, तळेगाव शहर.
तळेगाव दाभाडे नगर परिषदेमध्ये मागच्या शुक्रवारी गुड फ्रायडे असताना तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या लादे मॅडम यांनी कार्यक्षम अधिकारी दाखवण्याचा प्रयत्न केला व काही तळेगाव शहरातील एक 50 एक कनेक्शन तोडण्याचा सुट्टीच्या दिवशी कारभार केला. तशा कार्यक्षम अधिकाऱ्यांना आमचे छोटेसे प्रश्न आहेत की तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे 2017 पासून जी पाण्याची लाईन ही पेंडिंग आहे ती आज 2024 पर्यंत उजाडले, तर तिथे तुम्ही कार्यक्षमता दाखवत का नाही? काही ठिकाणी नागरिक वस्ती वाढली आहे, तिथं 2 इंची लाईनवर तुम्ही 200-200 कनेक्शन देताय, तिथं कनेक्शन लाईन चेंज करत का नाही? तिथं तुमची कार्यक्षमता दाखवत का नाही? काही ठिकाणी पाण्याच्या टाक्या बांधल्यात, तर पाण्याच्या टाक्या बांधत असताना जुन्या टाक्या पाडून नवीन टाक्या बांधण्याचा प्रयत्न असतो, पण जुनी टाकी तशीच ठेवून नवीन टाकी बांधण्याचा प्रयत्न केला, तिथे तुमची कार्यक्षमता कुठं जाते? अशा तळेगाव शहरामध्ये पाण्याच्या नाहक त्रास होतोय लोकांना. इंद्रायणी प्रकल्प असेल त्याच्यावरती मोटर कायम जळत असतात, तिथे तुमची कार्यक्षमता का दाखवत नाही? पवना प्रकल्पावरती मोटरीचा कायम प्रॉब्लेम असतो, तिथं तुमची कार्यक्षमता का दाखवत नाही? लाईट गेली की पवना प्रकल्प बंद होतो, लाईट गेली की इंद्रायणी प्रकल्प बंद होतो, त्याची कायमस्वरूपी योजना का तुम्ही राबवत नाही? तिथं तुमची
एकंदरीतच म्हणजे ज्या चुकीचं झालेलं काम न करल्यामुळे आज तळेगाव दाभाडेची परिस्थिती झाली.
अक्षरशः सर्वस्वी 2021 पासून नगरपालिकेमध्ये प्रशासन 2022च्या जानेवारी महिन्यामध्ये लागलेला आहे, तेव्हापासून सर्वस्वी तळेगाव शहराला जो काही प्रकल्पना आलाय, जो काही पाण्याच्या समस्या आल्यात, याला पूर्णपणे जबाबदार हे खातेप्रमुख आहेत, असा आमचा खातेप्रमुख आरोप आहे.
आज तळेगाव नगरपालिकेमध्ये तळेगाव शहरातील महिला भगिनी आणि पुरुष बांधवांनी आज निषेध मोर्चा आयोजित केला होता. शुक्रवारी गुड फ्रायडेची शासकीय सुट्टी असताना सुद्धा तळेगावातील काही नगरपालिकेतील कर्तव्यदक्ष महिला अधिकाऱ्यांनी तळेगावातील काही कनेक्शन तोडले होते, नळ कनेक्शन. आणि शासकीय सुट्टी असताना नळ कनेक्शन कसे काय तोडले? कारण तळेगाव 8 दिवसानंतर तळेगावची आमचे ग्रामदैवत डोळसनाथ महाराजांची यात्रा आहे. त्या पार्श्वभूमीवर आज त्यांना सरकारी पदाधिकाऱ्यांना जाब विचारण्यात आला प्रशासनाला. ही एक समस्या आहे. दुसरी समस्या म्हणजे जी लोक नियमित कर भरतात, मग आमच्या तळेगाव स्टेशन भागामधला जो वाढती नागरीकरण आहे तिथे अनियमित पाणी पुरवठा चालू आहे, टँकरने पाणी पुरवठा केला जातो, त्याबद्दल विचारणा केली. दुसरा मुद्दा आमचा असा आहे जो बांधकाम विभागाशी संबंधित आहे. बांधकाम विभागाचे ATP Nalgude आणि कोकाटे ह्या दोघं जे रिडेव्हलपमेंटला बिल्डिंग दिलेले आहेत त्याचा राळारोडा पूर्ण तळेगाव शहरामध्ये रोडवरती पसरला आहे. त्या संदर्भात नागरिकांनी आज विचारणा केली. आणि तिसरा मुद्दा म्हणजे तळेगावमध्ये अतिक्रमण जे वाढत चाललंय, जे बेकायदेशीररित्या फेरीवाले भाजीवाले त्यांच्यामुळे शिवाजी तळेगावातला शिवाजी चौक असेल, काका हलवाईचा समोरचा परिसर असेल, लोकांचं जाणं येणं खूप अवघड झालंय. आणि चौथा स्वच्छतेचा मुद्दा झालाय. स्वच्छता गटर स्वच्छता असेल, कचरा उचलणं असेल, याच्यात अनियमितता आलेली आहे आणि तळेगाव बकाल व्हायला लागलं आहे. त्याबद्दल आमच्या सर्व माता भगिनी आज इथं उपस्थित आल्यात आणि नगरपालिका प्रशासनाला 15 दिवसाची मुदत दिली, नाहीतर आम्ही तळेगाव शहर बंद ठेवणार आहोत आणि प्रशासनाला आम्ही धारावर धरणार आहोत अशी इथं मागणी केली.
सीओ साहेबांनी काय सांगितलं?
शिवसाहेबांनी आमच्याकडे 15 दिवसाची मुदत मागितली. आम्ही सर्व खात्या प्रमुखांना, आज बरेचसे खाते प्रमुख जे शासकीय सुट्ट्या असताना काम करतात, पण CCTV जर चेक केला तर 3 दिवस रजेवर आहेत. आज आम्ही इथं सर्वजण आंदोलन करणार आहोत याची खबर त्यांना मिळताच बरेच खाते प्रमुख इथं गायब आहेत. आज आम्ही शाही कुठे पण आज आम्ही खाते प्रमुखांच्या तोंडानं आम्ही काळं फासणार होतो, पण आज त्यांनी पळ काढला इथून. आम्हाला जर त्यांनी 15 दिवस आमचे जर प्रश्न सोडवले नाही तर आमच्या महिला भगिनी आणि आम्ही सर्व पुरुष बांधव त्यांच्या तोंडाला काळं फाडल्याशिवाय राहणार नाही.
आता तुम्ही मागणी केली.
ठिकाणी कुठल्याही पक्षाच्या बॅनर खाली न हा मोर्चा काढता सर्वसामान्य सर्व नागरिक आणि महिला, ज्या महिलांना खरोखर अगदी घरामध्ये काम करत असताना पाण्याचा प्रश्न अतिशय तळेगाव शहरामध्ये गंभीर आहे. त्याचबरोबर शासनाने, मोदी सरकारने एवढी महागाई करून ठेवलेली आहे की महिलांना घर चालवणं अशक्य झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीत तळेगाव नगरपालिकेच्या माध्यमातून जो तळेगाव शहराला पाणी पुरवठा होतो तो अतिशय कमी प्रमाणामध्ये आणि अतिशय कमी दाबाने हा तळेगाव शहराला पाणी पुरवठा होतोय. याच्यामध्ये अनेक बिल्डर लोकांना जे अधिकारी आहेत, जे पाणी सोडणारे त्या ठिकाणच्या लाईनवरचे कामगार आहेत, ते कामगार पैसे घेऊन त्या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना पाणी पुरवठा होत नाही, परंतु बिल्डर आणि ज्या नर्सऱ्या चालू आहेत त्या नर्सऱ्यांचे लोक हप्ते घेतात आणि त्यांना पाणी सोडतात. त्यामुळे झालंय काय की तळेगाव शहराचा जो नागरिकांचा खऱ्या अर्थानं जो पाणी पुरवठा नागरिकांना व्हायला पाहिजे तो पाणी पुरवठा होत नाही. याची दखल शासनाने घ्यावी अशी या ठिकाणी आम्ही सर्व मोर्चेकऱ्यांनी विनंती केलेली आहे.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.